श्रीरामपूर इथं सोळा डिसेंबर रोजी ऐतिहासिक मराठा राजपूत क्षत्रिय महामेळावा. मराठा आणि राजपूत या दोन प्रमुख क्षत्रिय समाजात ऐतिहासिक ऐक्य साधत श्रीरामपूर इथं येत्या सोळा डिसेंबर रोजी एक न भूतो न भविष्यती असा महामेळावा आयोजित करण्यात आला. मराठा आणि राजपूत समाजाच्या विविध मागण्यांसाठी एकत्र येऊन सरकारवर निर्णायक दबाव आणणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. या महामेळाव्याची नोंद ऐतिहासिक स्वरूपाची असेल आणि या महामेळाव्यातून पुढे येणाऱ्या मागण्या सरकारला मान्य कराव्या लागतील असा ठाम विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. प्रमुख आयोजक हा ऐतिहासिक महामेळावा आयोजित करण्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी maratha_mahasangh आणि क्षत्रिय करणी सेना या संघटनांनी पुढाकार घेतला. डॉक्टर कृषीराज टकले पाटील आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक, डॉक्टर राज शेखावत क्षत्रिय करणी सेनेचे संस्थापक. महामेळाव्याची माहिती या महामेळाव्याची माहिती देताना आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या सांगली जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी श्रीमती योगिता माने यांनी सांगितलं की मराठा आणि राजपूत समाज एकत्र येऊन शक्ती प्रदर्शन करणार आहे. हा महामेळावा केवळ समाजाच्या एकत्र येण्याचा कार्यक्रम नाही, तर समाजाच्या प्रलंबित मागण्यांना शासकीय पातळीवर न्याय मिळवून देण्यासाठी हा एक निर्णायक लढा असेल. हा या महामेळाव्यासाठी मराठा आणि राजपूत समाजाचे हजारो समाज बांधव उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. सोळा डिसेंबर रोजी होणाऱ्या या महामेळाव्याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. विशेष प्रतिनिधी सांगली.
सभी को जय क्षात्र धर्म। तारीख सोलह दिसंबर दो हज़ार पच्चीस के दिन क्षत्रिय समाज के उज्जवल भविष्य की कई सारी मांगों को लेकर महाराष्ट्र के श्री रामपुर में आयोजित होने जा रहा है मराठा राजपूत क्षत्रिय महासम्मेलन और इसकी अध्यक्षता अंतर्राष्ट्रीय स्वाभिमान maratha_mahasangh एवं क्षत्रिय करणी सेना के तत्वाधान में होने जा रहा है। मैं डॉक्टर राज शेखावत, संस्थापक एवं राष्ट्रीय अध्यक्ष क्षत्रिय करणी सेना, अपनी उपस्थिति अवश्य दे रहा हूं अपने समस्त पदाधिकारी और करणी सैनिकों के साथ। आप सभी क्षत्रियों से मेरा आग्रह है कि आओ हम सभी एकता के साथ इस आयोजन में अपनी उपस्थिति दर्ज करवाते हुए इसे सफल बनाएं। जय क्षात्र धर्म, जय मां करणी।
हा मेळावा सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर ह्या ठिकाणीच होणार आहे. तरी ह्या मेळाव्यासाठी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचे सर्व पदाधिकारी, क्षत्रिय करणी सेनेचे संस्थापक डॉक्टर राज शेखावत व अन्य काही पदाधिकारी, राजपूत समाजातील अन्य काही संघटना, मराठा समाजातील अन्य काही संघटना, या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी ह्या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांना एम एस पी मिळा एम एस पी जाहीर करावं, ई डब्ल्यू एस आरक्षण दहा टक्क्यावरून वीस टक्क्यावर न्यावं, छत्रपती संभाजी महाराज व महाराणा प्रताप यांचा इतिहास शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करावा, अशा अन्य काही प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, समाजातील विविध घटकातील प्रश्नावर या मेळाव्यामध्ये चर्चा होणार आहे. तरी हा मेळावा अतिशय महत्त्वपूर्ण असा मानला जातो. ह्या मराठा राजपूत मेळाव्यासाठी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर शहर, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी maratha_mahasangh व क्षत्रिय करणी सेना यांच्या माध्यमातून जो मराठा राजपूत संमेलन होत आहे, या मेळाव्यासाठी बहुसंख्य मराठा समाज बांधव व राजपूत समाज बांधव यांनी या ठिकाणी यावं असं मी आवाहन करतो.